ज्येष्ठ पत्रकाराबद्दल आक्षेपार्ह विधान करणाऱ्या पूनमताई पवार विरोधात सर्व पत्रकार संघटनेच्या वतीने निषेध. जाहीर निषेध करून त्या विधानाबद्दल माफी मागावी यासाठी दिले प्रशासनास निवेदन. धर्माबाद नगर परिषद सभागृहात दिनांक 26 जून रोजी आयोजित जनता दरबारात आमदार राजेश पवार यांनी धर्माबादमधील आवश्यक असलेल्या विकासात्मक कामांबाबतीत जनतेकडून अपेक्षा जाणून घेण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला होता. सदरील कार्यक्रमात पत्रकारांचे प्रतिनिधी म्हणून बोलताना ज्येष्ठ पत्रकार तथा मराठी पत्रकार संघाचे जिल्हा संघटक जी. पी. मिसाळे सर यांनी धर्माबाद तालुक्यात रोजगार वाढावे, नवीन उद्योगधंदे यावेत ही सार्वजनिक विकासाची अपेक्षा व्यक्त करीत उमरी तालुक्यात ज्येष्ठ शेतकरी नेते मारोतराव कवळे गुरुजी यांनी साखर कारखाना, पतसंस्था, दुग्ध व्यवसाय उभे करून रोजगार वाढवले, तसंच धर्माबाद तालुक्यात का होत नाहीत असं मत मांडलं. नेमकी हीच बाब आमदार राजेश पवार यांच्या कारकिर्दीला ठेस पोहोचवणारी दिसताच त्यांच्या पत्नी तथा भाजपा महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष ग्रामीण सौ पूनमताई राजेश पवार यांनी तुम्ही सुपारी घेऊन बोलत आहात का असे म्हणत ज्येष्ठ पत्रकार जी. पी. मिसाळे यांचा अवमान करणारे वक्तव्य केले. जनता दरबारात विकासात्मक विषयावर बोलणारे ज्येष्ठ पत्रकार जी. पी. मिसाळे यांचा झालेल्या अपमानाबद्दल सर्व पत्रकारांनी जाहीर निषेध करून उपविभागीय अधिकारी स्वाती दाभाडे व पोलीस निरीक्षक तसेच जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन दिलं आहे. सौ पूनम पवार यांनी सर्व पत्रकारांची जाहीर माफी मागावी अशी प्रतिक्रिया यावेळी निवेदनात नमूद करण्यात आली आहे. Bureau report, Jansabut news, Girmaji Suryakar, Dharmabad. Jansabut news च्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा.